आतमध्ये कोकम पण घातला आहे ना, मस्त आंबट पण लागतो थोडं.
मी घातलाय.
हा तू घातलंय थोडं, कधी कधी आई घालते ना. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळ सकाळ हा व्हिडिओ बनवतोय, स्टार्ट करतोय आणि आज दिवस पण तसा आहे कारण गावी आल्यानंतर आमची त्या दिवसातल्या लिस्टमधली एक आणखी एक लिस्ट होती जी जायची कुठे जायची ती, त्यातला एक खेतूरपाल जो आमचा आमचं रान आहे तिकडे आम्ही काही गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी आहे ना आमची फळझाडं लावलेली, म्हणजे खास करून आंबा काजू, तर ती झाडं कशी झाली ती बघायला जायचं आहे. मागच्या वेळेस वर्षा मी गेलो होतो, एक वेळेस आई पण आली होती. तर आता भरपूर दिवसांना चाललो ना तिकडे, ते गवत वगैरे खूप झालं असेल, ती झाडं कशी आहेत ते बघायला जायचं आहे. त्याचा हा व्हिडिओ असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये काय बघायला मिळणार आहे, आमचा प्रवास रानातला जंगलातला, आणि तिकडे खूप घनदाट जंगल झालं असणार आता, सो ते असणार आहे. तिकडे झाडं कशी आहेत ते सगळं तुम्हाला बघायला मिळणार या व्हिडिओमध्ये. आणि इकडे बघताय वर्षा, तयारी झाली.
चला हो झाले. हे साड्या घ्यायच्या आहेत लावायला.
आम्ही साड्या घेतो यासाठी कारण की तिकडे आम्ही साईडला आहे ना त्या झाडांच्या साईडला आम्ही असे साईडने राऊंड ह्या साड्या लावणार आहे जुन्या, जेणेकरून काय तिकडे गुरं वगैरे येतात ना, ती काय त्यांना त्रास देणार नाही, होणार नाही खराब.
पदू पदूला तर काय केलं? ए तू हे काय केलंयस? लाईट आणि मोबाईल लावा. फाटी लागतं मम्मीच्या.
खाऊ आणतो तुला, काकडी आणतो.
<laughs> लवकर येऊ, लवकर, पाच मिनिटात.
तसा राहतो तो आजीसोबत, पण काय <laughs> जाताना तो रडतोच.
जाताना रडत होतो.
कुठे पण जरी गेलो ना तरी पाठी लागतो तो. तर आता आमच्या घरातून निघतोय ना, आमचं घर खाली इकडे आहे आणि असं वरती जाण्यासाठी रस्ता आहे. आम्हाला आहे ना एक डोंगर आणि दोन डोंगर असे पार करून जायचं आहे. जवळजवळ एक दीड तासाचं अंतर आहे ना.
हो, आपल्याला पाण्याची बॉटल लागेल
पाण्याची बॉटल लागेल. पण आमची ही टाकी आहे ना, तर हे पाणी सगळं आमचं खेतुरपालाहूनच येतं.
भरपूर दिवसांनी.
आमचं जे पाण्याचं पूर्ण गावाला सगळं पाणी पुरवठा आहे ना, जिथे आम्ही चाललोय तिकडूनच होतो, तर ते पण तिकडे असणार आहे. हे बघा पाणी सगळं चाललंय गावाला, खाली गाव आहे पूर्ण, तिकडे पूर्ण गाव आहे आणि पाणी मुबलक आहे.
काय हो, काही लोकांनी आपली व्हिडिओ बघितली असणार ती अगोदरची, झाडं लावत होती.
हा, काही लोकांनी अगोदरची झाडं लावलेली व्हिडिओ बघितली असेल तर
हा, तेव्हा केवढी झाली ती बघूया.
<laughs> ती केवढी झाली ते बघूया आता. तसा रस्ता आहे इथून, हा असा रस्ता सरळ जातो खेतुरपालावरती. आता इथून आमचा स्टार्ट झाला जंगलातला रस्ता, रानातला रस्ता, आणि आम्हाला जायचं आहे आता खेतुरपालावरती. आम्ही मागे गेलो होतो ना त्यावेळेस आमच्या डोक्यावरती वजी होती या झाडांची, आम्ही टोपल्यातून घेऊन गेलेलो.
हो,
तर आता थोडं मोकळं आहे, हातामध्ये पिशव्या आहेत आणि कोयती घेतली, साड्या घेतल्यात वरच्याने ते लावायला, तर तेवढं काय वाटत नाही, मोकळं वाटत आता ना.
साड्या घेतल्या. हो, खाली खाली. तेव्हा डोक्यावर वजन नव्हतं दिलं.
वजे होते, जायचं ते दम लागला होता, आणि कारण चढण आहे पूर्ण.
जसं जसं वरती जाऊन आपण तस तसं जंगल वाढत जाणार.
माणसं नाही ना रस्त्याला पण.
रस्त्याला माणसं पण नाही, जास्त गुरं तिकडे जात नाहीत, एक दोघांचे फक्त गुरं तिकडे जातात. या बाजूला बघताय ना, ही सगळी कुरडूची फुलं आता मस्तपैकी झालेली आहेत. आणि असा मध्ये छोटासा वहाळ लागलाय. असे भरपूर वहाळ लागतात, आपण मला तीन चार तरी लागतील. काय काय मोठे आहेत, पण आता पाऊस कमी असल्यामुळे थोडेसे कमी आहे पाणी. गावाकडे आलो ना की असं रानात हिंडायचं, फिरायचं.
हम्म.
आमची सगळी शेती आहे ना पूर्वी तिकडे करायची लोकं, आता करत नाही. पण अशी जंगलात जायचो आम्ही, लावणी पेरणी सगळ्या गोष्टीसाठी. तर आमचा हा नेहमीचा हमरस्ता पूर्वी होता, आता बरीच वर्ष झाली कोण नाही जात तिकडे. पूर्ण साईडला दोन्ही बाजूला बघताय ना सागवण आहे पूर्ण. आम्ही आता अशा ठिकाणी पोचलोय जिथून मस्त विहंगम असा नजारा बघायला मिळतो. आम्ही दरवेळेस इकडे आलो ना की थोडा तरी थांबतोच, कारण इथून भरपूर लांब लांबचा परिसर न्याहाळता येतो. सो हा एक छोटा वहाळ लागला इकडे, तर छान वाटतं इथून असा हा नजारा बघायला मिळतो. खाली पूर्ण भातशेती आहे, वरती सगळ्या डोंगरामध्ये कोण करत नाही आता. पूर्वी नाचणी पण व्हायची. वरतीकडे हा कातड आहे, वरती डोंगर पूर्ण असा, तिकडे कातड डोंगर आहे पूर्ण, खडशी बोलतात त्याला गावाला. तर हा एक वहाळ लागलेला आहे आणि असं पाणी खाली चाललंय. तर आम्ही गेलो होतो ना मागच्या वेळेस, तर त्यावेळेस आहे ना इकडे मच्छर चिंट खूप होती.
हो.
चिनूट चिनूट असतात ते, बारीक बारीक जाम चावतात ते, आणि डोक्यावरती ओझं बीज असेल ना तर त्याला आपल्याला खाजवायला पण जमत नाही.
बारीक बारीक.
तर ते होते त्या टायमाला. आता काय नाही एवढं वाटत ना.
मला किती खाल्लं नाही.
सकाळच्या वेळेस आपण आलो ना लवकर एकदम, तर असतात ते मच्छर असतात रानातले, ते चावत नाही, बसले ना जरी <laughs> तरी पण खतरनाक चावतात ते, आणि डायरेक्ट फोड येते.
हा. हम्म. माहिती. चिरडा बोलते.
हम्म चिरडा मस्त फुललाय स्वागतासाठी रस्त्यामध्ये. ही अशी पांढरी फुलं बघितली ना मी रस्त्याला, तर मला वाटलं अल्बी विल्बी आहे की काय, अल्बी सारखंच दिसते. इकडे असे रस्त्या रस्त्याला आहेत, तर एकदम लक्ष वेधून घेतात, किती सुंदर आहेत. या फुलांचं नाव नाही माहिती, पण ती अशी ह्या मोसमात खास करून फुलतात. रानामध्ये तुम्ही सहज फिराल ना गावी या टायमाला, तर सगळ्या प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत ना ती फुललेली असतात. जर आपण बारीक निरीक्षण देऊन बघितलं ना तर इकडे आजूबाजूला बऱ्याच गोष्टी बघण्यासारख्या आहेत. यावर्षी आम्ही गावाला राहून आहे ना भरपूर मजा केली, म्हणजे निसर्गाचा आस्वाद घेतला, जंगलात फिरलो हिंडलो. तर आता इकडे बघाल ना अजून एक वहाळ लागलेला आहे. असे वहाळ तीन चार लागतात, जास्त लागतात.
तर आम्ही पूर्वी जायचो ना, आमची शेती करायचो त्यावेळेस एवढं पाणी असायचं ना इकडे की आम्ही क्रॉस नाही करू शकत असायचो. तेव्हा गुरं वगैरे आम्ही इथून न्यायचो. तर ते आठवण आहे. तर आम्ही लहान असताना आता प्रांजू कशी पाठी लागते आमच्या, तसा लागायचो. पण कधी कधी न्यायचे मग घरातले. या बाजूला बघताय ना, हे आहे रानटी भेंड. रानटी भेंडीची फुलं पण गणपतीसाठी वापरतात हा, गौरीसाठी गणपतीसाठी खास पूजायला वापरतात. इकडे चढणीचा रस्ता आहे थोडा आता, असा पूर्ण चढणीचा रस्ता. आम्ही आता किती वरती आलोय
हा
त्याचा अंदाज लावू शकतो.
मस्त.
जिथून आहे ना आमच्या गावचा म्हणजे अर्ध गाव दिसतं आम्हाला इथून, पण पूर्ण विहंगम असा नजारा बघायला मिळतो इथून बघताय. आणि आज एकदम क्लायमेट थोडंसं क्लिअर आहे, थोडेसे क्लाउड ढग पण आहेत, पण क्लिअर आहे, दिसतंय पूर्ण स्पष्ट खालचं. तिकडे घरं दिसतात बघा खाली. हा एक लागला वहाळ, वहाळच वहाळ. रस्त्याला पूर्ण रानात तुम्ही जाल ना तसे सगळे वहाळ असे लागतात. पाऊस जास्त असतो ना त्यावेळेस आम्हाला सगळी हे चॅलेंजिंग असायचं सगळं. मग तेव्हा बोलायचो कापाच्या वाटेतला हा तिकडे पर्या भरला असेल, तो तिकडे भरला असेल, मध्ये अंदाज लावायचो.
हा का? तिथे जंगल आहे तिथे.
हा इथं बघ किती काळोख आहे, घनदाट, किती सुंदर आहे ना. अशी रस्त्याला बरीच फुलं लागतात. वर्षा तर बिंदास झाले, रस्ता काढते, आता एरवी मला पुढे राहायला लागायचं. जंगलाचा प्रवास करून फायनली पोचलेला आहे अशा ठिकाणी जिथून एका डोंगराचा टॉप व्ह्यू इथून दिसतो. आणि इथून आमचा जो खेतूरपाल जो आहे परिसर, त्याची पहिली गोठणी, खालची गोठणी बोलतात तिला. इकडे बघा तुम्हाला दिसेल पाणी, स्वच्छ नितळ पाणी, शुभ्र पाणी. इकडे बघा किती भारी वाटतं, शुभ्र नितळ पाणी, किती मस्त वाटतं ना. असे कुंड आहेत नॅचरली, तिथे पोहू पण शकतो आपण. आणि मे महिन्यामध्ये इकडे मले मासे असतात, किती मस्त वाटतं ना.
भारी आहे ना? हा, ते रांगोळी करत असतील ना?
<laughs> इकडे नाही करत, कारण लहान पोरं करतात. मोठ्या पोरांसाठी तिकडे वरती मस्त जागा आहे, मोठी कोण छोटी कोण बोलतात तिला.
छान वाटतं.
आम्ही इकडे लहानपणी जाम यायचो, खूप खूप.
जवळ आहे ना?
आता पण येतो.
मस्त.
म्हणजे पूर्ण थकवा आहे ना तो निघून जातो. एवढा आम्ही चढल्यानंतर पण आम्हाला जरा पण वाटत नाही की एवढा वरती चढलो, कारण हे नजारा बघूनच मस्त वाटतं. कातळावरती शेवाळी बाजली बघा, ही शेवाळी याच्यावरून पाय लगेच सरतो. तर इकडे सांभाळून यावं लागतं. इकडे एक कुंड आहे, वरती कुंड आहे.
प्रांजू प्रज्ञाला इकडे आलं तर किती खुश होते.
प्रांजू पत्नी एवढे खुश होतील ना, विचार करू नको. त्यांना अजून एकदा पण नाही आणले आम्ही.
ते थोडे मोठे झाले ना.
प्रांजू प्रज्ञूला मी एकदा पण इकडे नाही आणलंय, पण जेव्हा आणू ना ते जाम खुश होतील. त्यांना आवडेल की पप्पा लहानपणी इकडे यायचे, आजी यायची, तर त्यांना ते एक्सपिरियन्स भारी असेल. तर फ्रेश झालेलो आहे आणि आता पाणी पिऊया इकडे. तू प्यायलेस पाणी? हे पाणी एवढं गोड आहे ना, विचारूच नका, एवढं गोड आहे. तुम्ही आमच्या गावी या कधी. खेतूरपालचं पाणी म्हणजे एवढं गोड विचारूच नका, खूपच गोड. कारण इकडे वरती जांभ्या दगडाचा मोठा कातळ आहे. जांभ्या दगडातून हे पूर्ण फिल्ट्रेशन होऊन पाणी येतं खाली. आणि आमच्या गावाला वर्षाचे बाराही महिने मुबलक पाणी असतं. आता वरती मेन साठा आहे. आता हे पाणी आटतं मेमध्ये, पण मेमध्ये तिकडे वरती जो साठा आहे ना तिथे पाणी कायम असतं. तिथे आम्ही जपून ठेवलं आहे. तिकडे झाडं पण तोडत नाही, ती संपूर्ण जागा सेन्सिटिव्ह आहे, ते आम्ही जपून ठेवलं आहे सगळ्या गावाल्याने. तर ते एक भारी आहे. आणि पाणी बघा नितळ, आतमध्ये मासे पण आहेत, मले मासे. तर गावी आलो ना की हा सगळ्या गोष्टींचा आनंद घ्यायचा, निसर्गाचा आस्वाद घ्यायचा. निसर्गात राहायला खूप आवडतं, मजा येते, मस्त वाटतं काही म्हणा. वरती माकडं ओरडतायत, मला तर जास्त उत्सुकता आहे.
हा. मला पण वाटतं कारण आपण ही झाड मला वाटतं पहिल्यांदाच लावत असणार.
आता मी ना जवळजवळ पोचलोय, जवळपास जवळ बहुतेक पोचलेलो आहे.
पण आपण दोघां मिळून झाडंही पहिल्यांदाच लावले.
आम्ही दोघां मिळून झाडं पर्यंत लावले ते.
हा, त्याच्यामुळे मला असं वाटते की कशी झाली असतील झाडं.
पण तू एक नोटीस करतेस काय, गोठणीपर्यंतचा रस्ता दिसतोय, इकडे बघ रस्ताच गायब झालाय.
बापरे.
हे बघ इकडे कोण नाही, वरती कोण नाहीत.
हा, तिकडे कोणाचीच नाही.
गोठणीपर्यंत येतं, वरती कोण नाहीत, रस्ता गायब झालाय. गोगल गाय बघ इकडे. तू रांजू असती तर हातावरतीच घेतली असती लगेच गोगल गायला. किती मस्त वाटतं ना, कलर किती छान आहे. नवीन कपडे घातलेत त्याने मरून कलरचे. ह्यांचा पण दिवाळी दसरा असेल. <laughs>
छान वाटतं.
मस्त वाटत. आमच्या शेताजवळ पोचलो ना तर इकडे तर एकदम घनदाट जंगल आहे.
कोल्हेरीने घर केलं ना, कोल्हेरी बघ केवढा बघ तो.
साईड साईडला स्पायडर स्पायडरचे जाळे आहेत.
अरे स्पायडर बघा आधी कसा आहे.
कुठं आहे
बघ ना, वेगळ्याच कलरचा स्पायडर आहे तो, बघ वरती गेला.
कुठं आहे? वरती गेला. हा चल, ते समोर बघ, समोर बघ, हे बघ दिसत नाही तुला, हे बघ झाड आहे इथे,
येत नाही ना कोण इकडे.
कोणच येत नाही इकडे. फायनली पोचलेलो आहे आमच्या शेताच्या गेटजवळ. तिकडे पहिली कवाडी असायची, कवाडी कोणच लावत नाही. आता आपल्या इथून पूर्ण आहे ना हाकाटी करत जायला लागेल. फार झालीच झाली आहे खाटी पुढे अशी आडवी कर तिकडे गवताला थोडे थोडे. तर आता मी पोचलो ना इकडे शेताजवळ आमच्या, तर गवत खूप झालेलं आहे. पण सगळ्यात पहिला जो आम्ही ते बघताय ना जो खड्डा आहे, तर याच्यामध्ये लावलेला काजू
मला वाटतं कोणीतरी गुराने काय केलंय का?
माहीत नाही, पण हा मेल आहे. मुळासकटच तो निघाला, एकदम सुकलाय पूर्ण. तर इथे आपल्याला परत लावायला लागेल. तर हा इकडे लावलेला काजू, इथे पाय दिला कोणतरी गुराने बघ.
तुम्ही काड्या लावून टाकल्या.
हा इकडे कोणतरी पाय दिलाय बघ.
मग तो गुरानेच काहीतरी केलं असणार. त्यांची पानं बिनं खाल्ले असले ना.
हा ठीक आहे, हा ठीक आहे जरा, म्हणजे जगलाय बऱ्यापैकी. इकडे आहे हा कलम, सो कलम पण चांगला आहे. सो आता पोचलोय दुसऱ्या ठिकाणी, तिथे आमची दुसरी झाडं लावलेली. आणि एवढा प्रवास करून रानातला आम्ही जिथे पोचलोय तिथे आमचं शेत आहे. या साईडला बघताय शेत, अजून काही असं आमच्या कुळातली बाकीच्यांची पण शेतं आहेत. सो वाटण्या झालेल्या आहेत. तर आम्ही इकडे काजूची झाडं लावलेली, त्यातली तिकडे तीन बघितली, आता इकडे किती एक दोन तीन चार पाच आहेत.
मी लावलेला आंबा,
इकडे लावलेला एक का कलम पण जगलेला आहे.
आम्ही लावलेला पहिला.
वर्षाने लावलेला हा सगळ्यात पहिला ना
हम्म.
कलम छान जगला आहे. या बाजूला इकडे बघायला आम्ही इकडेच आहे ना, तेव्हा गवत जास्त नव्हतं. इकडे आम्ही जेवण केलेलं.
जेवण केलेलं. अरे हे तर हे आहे ना, कुळीद आहे ना?
नाही, रानटी कुठे जाते.
जाणते का आपण?
इकडे बघा हा एक काजू, त्याला वेलीने पूर्ण गुरपडून टाकलाय बघ.
हा
बघायला वरती हुंगे हुंगे बिंगे आले सगळे बघ, आणि पूर्ण वेलीने गुरपडून टाकलाय.
हा, त्याला उभं केलं पूर्ण.
हम्म, जंगलातलं हे आहे, काय होतं त्याला, उडीद आहे की काय माहिती, उडीद सारखंच आहे.
उडीद असतं, असंच उडीद असतं.
हा इकडे एक हा फण काजू आहे, इकडे एक लावलेला मी काजू, तर तो पण जगलाय चांगला. म्हणजे सगळी झाडं जगलीत,
जगले फक्त एकच मेलाय, एक काजू मेलाय.
फक्त एकच काजू आहे तो मेलेला आहे. आठ झाडांपैकी सात झाडं जगलेली आहेत.
सात झाड जगले.
सो एक झाड मेलेलं आहे, काही हरकत नाही, अजून मेहनत घेऊ, आणखी झाडं लावू, जगतील ती. मेहनत घ्यायला तयार आहे आपण. मेहनत करल्याशिवाय फळ नाही मिळत. इकडे मस्त चिरडा पण जगला इकडे बघ.
हा छान आहे.
हे सगळे वापरत नसलेल्या साड्या, फाटका असतात ना ते,
हे पकड असे, असे पकडा इथे.
तसे शेतीच्या कामाला कामाला येतात गावी.
आता आहे ना इकडे.
इकडे असा हा आम्ही असा कोटोला गेलाय, म्हणजे साडी लावली चांगली, हे जुन्या साड्या. तर इकडे आमचा आता एक काजू चांगला जगेल आहे, सावट पण चांगला आहे, वरती म्हणजे झाडं पण आहेत, फक्त उन्हात मराय नको. दुसरा एक इकडे केला आम्ही, साडी बांधली ती इथे अशी वेलीने चांगलं गुरफटलं आहे, तर ते पहिलं सोडवावं लागेल. आणि याचं एक एक पान खूप महत्त्वाचं आहे आता, माहिती आहे का, कारण ह्या पानातून त्यांचं अन्न तयार होत असतं. आता ऊन पण चांगलं पडतंय ना, ते वाढेल लवकर. शेवटचं आमच्या इकडची साडी होती लावायची, ते लावली झालेली आहे लावून. आणि आता निघायचं कुठे आम्ही आता इकडे आहे ना, येताना थोडंसं जेवण पण घेऊन आलो, कारण आम्ही सकाळी लेट झाला आम्हाला, पोराबाळात सगळं लेट होतं.
हा, आता जेवायला जाऊया. जेवण सकाळी नाश्ता करून आलो नव्हतं ना, घरातून निघालो नव्हतं, त्यामुळे जेवण घेतलं ना निघालं.
दुपारचे आता बरोबर आहे ना, सूर्य डोक्यावरती आलेला आहे, याचा अर्थ बारा वाजले असणार. गावच्या लोकांचे घड्याळ नव्हतं ना हातामध्ये, तेव्हा असेच अंदाज असायचा. चला निघतोय आता. प्लान होता वरती जायचं गोटणीवरती, पण इकडे गवत खूप झालं आहे आणि खाली गोटणीवरती पण छान आहे बसायला वगैरे, आणि पाणी वगैरे चांगलं मस्त आहे आणि झाडं पण आहे चांगली बसायला खाली.
आता रस्त्याला कोण
तर तिकडे चाललो आम्ही. असा रस्ता पुन्हा घनदाट जंगल. वर्षाने इकडे जेवण आणलं ते उघडते सगळं. आता काय काय आणलं ते बघू. हा करडा आमचा, त्याच्यामध्ये भाकऱ्या आहेत, भात आहे, इकडे माखुल माखुल मसाला बनवलेला तो, आणि इकडे आहे सोडे कोलंबी तिपूल तिपूल बनवले आईने.
माकड कोलंबी
तर तुम्ही सगळेजण आता दुपारचं रानातलं जेवायला या. आमच्या गावाकडचं हे जेवण आहे रानातलं. तर त्या भाकऱ्या तांदळाचे आणले, त्यासोबत हे सोडे तर जाम भारी लागणार आहेत, माझ्या आवडीचे सोडे आणि त्याचा हा सार, म्हणजे तिपूल तिपूल घातलाय, घट्टर घातलाय आईने. अल्टिमेट जबरदस्त झालेला आहे. आईने बनवलं, तू बनवलं, वर्षाने बनवलाय, खूप छान झालाय.
हम्म.
म्हणजे वर्षा पण छान बनवते, आई पण छान बनवते, मी पण बनवतो छान.
हम्म.
सो जेवायला तुम्ही सगळेजण निवांत जेवूया आता.
मस्त आहे.
मस्त झालंय, खूप छान झालंय. आणि फ्रेश गावी कसे मासे एकदम ताजे मिळतात, आमच्या गावात तसे विक्रीला येतात. आमची गाव आहेत ना खाडी किनारी आहेत, मुबलक प्रमाणात मासे असतात. दररोज मासे म्हटले तरी काही फरक नाही पडणार.
बरोबर.
दररोज उपवास पाडतो आम्ही, तसं काय नाही, पण असतात शक्यतो मच्छी खूप असते.
जेवायला आता सगळ्यांनी.
तर सगळ्यांना जेवायला आम्ही निवांत बसतो, जेवतो. माकुल बघू दे कसं झालाय.
मला
हा माकूल मसाला मस्त सुकी घातलेली आहे आईने, छान मस्त. ती थोडीशी शिडी झालेली असतात ना, मस्त लागतात नाही. माकूल मसाला थोडासा तापवून शिळा झाला की तो आणखीन टेस्टी लागतो. मस्त. भात खायची पण मजा वेगळीच आहे, पण सोबत असं जेवण असेल तर मग काय बघायला नको. हा
पिकनिक
पिकनिक झाली आपली मग <laughs> रानातली पिकनिक.
मस्त. कोलंबी राईस
कोलंबी राईस झाला मस्त.
मस्त.
तुम्ही सगळेजण जेवायला या.
हम्म.
आतमध्ये कोकम पण घातला आहे ना, मस्त आंबट पण लागतो थोडं. भजे शेंगदाणे आणि भाकरवडी.
आपला रानात तिकडं खायला कामाच्या गडबडीत राहून गेले.
हा आम्ही आणलं होतं रस्त्याने खाताना, खायला जाताना जाताना खायला, पण आम्हाला माहितीच नाही आणलंय ते वर्षाने, विसरून गेलो.
हम्म, विसरून गेलो.
इकडे माकडं बघा किती आहेत, दिसतात काय, भरपूर माकडं आहेत. तेव्हा तेव्हा इकडे गेली, तेव्हा इकडे गेली. बापरे, झुंडचे झुंडच आहे. बापरे, हे बघ किती आहेत, बापरे किती आहेत बघ.
मजा येईल.
भारी वाटतं.
माझा पण मन झाला भिजावासा.
तर वर्षाला बोलतोय तू येते का?
हा आता करू.
तर मस्त वाटतंय गावी आलो ना ती काय विचारूच नका, मौजच मजा असते. फक्त नॅचरल कुंड आहे हे आणि गावापासून थोडं वरती आहे डोंगरावरती, पण मस्त वाटतं, प्रसन्न करून टाकणार हे वातावरण गावाकडचं. आणि रानात आलो, इकडे चाललोय आता, जेवलो वगैरे. आता दुपारचा साडेबारा वाजून गेलेत, एक वाजून गेलेला आहे. तर त्यांचा परतीचा प्रवास आहे आणि आम्ही चाललो आता घरी. आणि ऊन पण आहे, त्यामुळे मी लगेच सुकणार आहे आता. चला निघूया ना,
चला चला आता चला.
चला परतीचा प्रवास होता. रस्त्यामध्ये पुन्हा तेच जंगल पार करायचं आम्हाला, आमच्या घरी जायचं आहे. पद्म वाट बघत असेल आणि प्राजू पण वाट बघत असेल.
काट्या पकडा आपल्या.
खाट्या मेन आहेत. आणि कोयती कुठे गेली?
कोणती आहे पिशवी?
चला बाय बाय. इकडच्या रानाला करून चाललोय आम्ही, पुन्हा येऊ जर लवकरच. वाटेमध्ये जाताना आम्हाला ही हंबा दिसली बघा मस्त. पूर्वी आमचं गाव आहे ना इकडे असं वसलेलं होतं, नंतर ते खाली गेलं असं जुने जाणते लोक सांगतात. परतीच्या वाटेवरती आहोत ना, तुझा आमचा कड्या दिसतो ना पलीकडून, खूप दूर दूरून दिसतो तो हा कड्या तिथे पोहोचलेलो आहे. बघताय पूर्ण खालपर्यंत असा पूर्ण कड्या आहे आणि हा कड्या आम्ही चढतो जेव्हा उन्हाळा असतो त्यावेळेस. मन चिंब पावसाळी झाडात बोले गर्द.
मला साप दिसतोय का आतमध्ये? हो तिकडे काय गेला. <laughs> त्यांचं पण जीवन आहे.
हम्म.
तो आपल्याला घाबरतो ना आपण त्याला घाबरतो. काय नाही करायचं, जाऊन द्यायचं. चला आता आम्ही आमच्या घराजवळ पोचलेलो आहोत आणि इकडे जास्वंदीची फुलं पण खूप छान लागलेली आहेत. आमचं घर इकडे खालीच आहे, दिसतंय ते. प्रांजू प्रज्ञू काय करतायत काय माहिती. गणपती संपले तसे <laughs> फुलं पण भरपूर दिसायला लागलीत. कारण काय गणपतीमध्ये जास्वंदीची फुलं बाप्पाला जास्त लागतात.
काय गो करता?
पदुड्या, हे पदुड्या, हे पाहतो का तुझं मम्मी? हे पद पांजू दिदी कुठे गेली?
माऊ माऊ माऊ.
हे पांजू दिदी कुठे आहे? पांचू दिदी कुठे गेलेली? पदूला घेऊन खेळून नाही करायला गेलेली काय? मित्रांनो आता घरी पोचल्यानंतर आहे ना दुपारचं जेवण काय भूक लागली नाही, आपण जेवणच निघालो तिकडे. दुपारचं आणि दुपारचं आणि सकाळचा नाश्ता वगैरे सगळा एकत्रच झालेला आहे. सो तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओमध्ये काय बघायला मिळालं, आम्ही रानात गेलो, जंगलातला प्रवास, रानातला प्रवास, त्यानंतर आम्ही तिकडे शेतीची काही कामं होती, जी आमची झाडं आहेत त्यांची कामं होती, सो ती केलेली आहेत. आणि नंतर तिकडून आम्ही आलो आणि आता घरी निवांत आहोत. जरा चहा वगैरे होईल, मस्त रेस्ट होईल आणि नंतर मग बाकी दिवसातली सगळी कामं होतील. सो मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो भेटू पुन्हा कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.
बाय.